नमस्कार. आज मी एक नवीन कविता घेऊन आली आहे. तू लिही कविता. मूळ हिंदी कवी दामोदर खडसे आणि अनुवाद केला आहे Asavari Kakade यांनी. तू लिही कविता, तू लिही कविता. कविता एक सहप्रवास आहे, सोबत आणि सोबती सोबत सोबत. कविता एक सहप्रवास आहे, सोबत आणि सोबती सोबत सोबत. कविता खिडकी आहे, कविता खिडकी आहे या प्रवासातली. तू हो द्रष्टा, तू हो द्रष्टा आणि मी आणि मी प्रवासात मागे पडलेलं दृश्य. तू हो द्रष्टा आणि मी प्रवासात मागे पडलेलं दृश्य. पुढे येणारं दृश्यही मीच असेल, पुढे येणारं दृश्यही मीच असेन. तू लिही कविता. पहा दृश्य भरधाव वेगात मागे पडणारी, पहा दृश्य भरधाव मागे पडणारी. नकळत तुझ्या खांद्यावर उतरवून आपला शीण, नकळत तुझ्या खांद्यावर उतरवून आपला शीण, आयुष्याला मी देऊ शकेन चैतन्यदायी प्रकाश. नकळत तुझ्या खांद्यावर उतरवून आपला शीण, आयुष्याला मी देऊ शकेन चैतन्यदायी प्रकाश. तुझा खांदा माझी निद्रा, तुझा खांदा माझी निद्रा. प्रवासात एकमेकांसोबत सोबतीनं प्रवास, प्रवासात एकमेकांसोबत सोबतीनं प्रवास. तू लिही कविता द्रष्टा हो, तू लिही कविता द्रष्टा होऊन मी होईन दृश्य अनिमेष, मी होईन दृश्य अनिमेष.